हदगाव हिमायतनगरचे नवनिर्वाचित आमदार आदरणीय बाबुराव कदम कोहळीकर मुंबईहून येताच आपल्या भागात हिमायतनगर परिसर येथील परमेश्वर मंदिराला भेट दिली. परमेश्वर मंदिराचे आशीर्वाद घेतले. दरम्यान परमेश्वर मंदिर ट्रस्ट व पदाधिकाऱ्याच्या वतीने आमदार कोहळीकरांचा सत्कार व स्वागत करण्यात आलं. सत्कार समारंभादरम्यान कोहळीकरांसोबत शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष विवेक देशमुख, चितंगराव कदम सर, संभाजीराव लांडगे व इतर पदाधिकारी, महायुतीचे पदाधिकारी व हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी कोहळीकर म्हणाले, हदगाव हिमायतनगरचा विकास करण्याकरिता मी नेहमी तत्पर असेल. या भागातील गोरगरीब व बेरोजगार रोजगारांना मी M I D C Kohalikar घरी न बसता सर्वसामान्यांच्या भेटीला गेलेत, कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्यात, त्यामुळे सर्वसामान्य जनता व कार्यकर्त्यांच्या मनात आनंद दिसून येतोय. Pride news India.